आज जी तुम्ही दोन शब्द बाबाची ऐकली, हे जी पुण्य बाजारातून येईल का तुम्हाला विकत? का हो मात बाबा येईल बाजारात विकत? बाजारात विकत मिळतं ते विवाह ना आणा, सगळ्या वस्तू आणा, पुण्य मिळेल की शांत पुण्य हे तोंडाने डोळ्यांनी हातानेच करावं लागत. म्हणून धडपड आहे की जाग जागी आपले जे शेजारी पाजारी असतील याच्या कानावर घाला. उपयोग उमजले तो उमजले काही तर आपल्यासारखे होतील, त्याचा सोहळा भेटतील, नाही तर टिंगा निंदा करतील, त्यांना काय भेटत आहे. पाऊस पडतो, खड्ड्यात जातो, नांगरी दगड लाकडं कोरडीची कोरडीची अशी जवळ जरी असली त्यांना भावना नसली, त्यांच्या डोक्यात काय आहे ते बाबा. तुम्ही एवढे तुकाराम म्हणता आंधा अनुभव, अनुभव आल्यावर तरी माणसांनी मानावं, पण कोण मानतो कोणाला? अनुभव किती तपेविनी दैवत दिदल्याविनी प्राप्त, अनुतापाविनी अनुभव काय अनुताप आहे नाही, भाव आहे.
नाही.
हे पा बाबाच्या पोटात द्वेष नाही, वैर नाही, कोणा काही घेतलं तुम्ही बाबा तेव्हा त्याला काही म्हणणार नाही. मग अशी कोण माणसं सापडते तुम्हाला? जा बरं हिमालय लोक सगळे म्हणतात नाही, हिमालयात सगळे धोंडून आलो. मग आणखी हिंडा त्यांनी येऊन म्हणते बाबा तुमची बिगर कोणी, आणि उलून जसे तसे टांगड्या कुत्र्यावाने आहेत ते तवाच उगत त्यांना, आणि ती कोटातच उगत, दुसरीकडे कोणीकडे कोणी दुसरीकडे तर असा पायाला हात लावले तर त्यांच्या आनंदाला पार राहत नाही की आज आपण बाबाचं दर्शन घेतलं. आणि ज्यांना दर्शनची आवड येते वाटेल तिथे येते. एक म्हणतात नाही काय घेतलं एकदा, मग काय आता इथे नाही आलं का बाबा, त्याचं दर्शन झालं, दुसरं काय करायचं.